Saamanaच्या अग्रलेखातून आज काँग्रेसवर टीका करण्यात आली आहे. काँग्रेस मित्रपक्षांसोबत योग्य संवाद साधत नाही असं सामनामध्ये म्हटलंय आणि संवाद नसल्यानं 2019 साली शिवसेना आणि भाजप युती तुटली, त्यामुळे काँग्रेसनं मित्रपक्षांसोबत संवाद ठेवण्याची गरज आहे असं संजय राऊत म्हणालेले आहेत.
शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली. डायलॉग संपला. 2019 साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. इकडे आता महाविकास आघाडी सोडून द्या, इंडिया आघाडीमध्ये 30 पक्ष आहेत साधारण. 30 पक्षांशी संवाद ठेवण्यासाठी काही जबाबदार नेत्यांची नियुक्ती झाली पाहिजे, हे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये.
ते सामनामध्ये नेमकं काय टीका करण्यात आली आहे तेही एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. देशात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी हे एक त्रांगडच झालंय अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली असेल तर त्याला जबाबदार कोण? या दोन्ही आघाड्या निर्माण झाल्या आणि कामास लागल्या तेव्हा आघाडीतील प्रत्येक घटक पक्षामध्ये आणि एकंदरीत जनमानसामध्ये उत्साह निर्माण झाला. देशात मोदींचा आणि maharashtraत बेकायदेशीर सरकारचा पराभव होऊ शकतो ही भावना विजेसारखी तळपू लागली. पण आता या दोन्ही आघाड्या निस्तेज आणि निष्क्रिय ठरत आहेत का? ओमर अब्दुल्ला यांनी इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीपुरती जन्मास आली, आता गरज संपल्यानं इंडिया आघाडी बरखास्त केली पाहिजे अशी भूमिका मांडली. संधी मिळाल्यास इंडिया आघाडीचं नेतृत्व करायला तयार असल्याचं ममता बॅनर्जी म्हणाल्या. याचा दुसरा अर्थ काँग्रेसचं नेतृत्व काहींना मान्य नाही. maharashtraसारखं राज्य माफिया पद्धतीनं जिंकून भाजप आणि त्यांच्याशी संबंधित टोळी ते कोणत्या प्रकारच्या राजकारणावर विजयी होतात ते दाखवते. या विकृतीशी लढण्यासाठी ऐक्याची वज्रमूठ, इंडिया आघाडीच नेतृत्व आणि जमल्यास एक निमंत्रक सुद्धा हवा, तर त्या न पेक्षा सगळेच मुसळ केरात जाईल आणि ते होऊ द्यायचं काय याचा विचार काँग्रेसनंच करायला हवा. तेव्हा संवाद ठेवा हीच हात जोडून नम्र विनंती असं सामनाच्या या अग्रलेखात म्हटलंय.
Zee 24 taas.